लाडक्या बहिणींचे दादा माननीय अजितदादा पवार यां यांच्या हस्ते नुकताच या ठिकाणी नगरपंचायतीच्या नूतन इमारतीचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष असलेले आपल्या सगळ्यांचे आवडते नेते आमदार नितीन भाऊ पवार, त्यांच्या समवेत आलेले निफाडचे आमदार दिलीप काका बनकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना, प्रेरणाताई बलकवडे, भाऊलालजी तांबडे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माजी अध्यक्षा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्रीताई पवार, ज्यांच्या अथक प्रयत्नातून ही बिल्डिंग आपण या ठिकाणी बघतो आहोत, ते कळवणचं सगळ्यांचा आपला माणूस कौतिकांना पगार, त्यां उपनगराध्यक्ष, सगळे नगरसेवक, या तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आलेले दादांवर प्रेम असलेल्या सगळ्या भगिनी, उपस्थित असलेले समोर उपस्थित असलेले कळवणकर, कळवण तालुक्यातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, दादा खरं तर बऱ्याच दिवसाचं स्वप्न आज आमचं या ठिकाणी पूर्ण होत आहे. प्रथमतःच मी सांगतो दादा की गेल्या बारा चौदा वर्षापूर्वी कैलासवासी एटी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण आम्हाला दिवसभर कळवणमध्ये येण्याचा शब्द दिला होता, परंतु तत्कालीन पंतप्रधान गुजराल साहेबांच्या निधनामुळे तो कार्यक्रम आमचा साधारण पन्नास एक हजार लोकांच्या कार्यक्रमात आपण त्या दिवशी येऊ शकले नव्हतात. परंतु आज दिवसभर आपण या कळवण सुरगाणा आदिवासी मतदारसंघात थांबून आमदार नितीन भाऊ पवार यांच्यावरचं प्रेम या ठिकाणी दादा आपण निश्चित सिद्ध केलेलं आहे. दादा, हा कळवण तालुका हा पाणीदार नेते कैलासवासी एटी पवार साहेब यांच्या नावाने ओळखला जाणारा पाणीदार तालुका आहे आणि निश्चितपणे गेल्या नव्याण्णव पासनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या तालुक्यात साहेबांनी प्रचंड असा विकास या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमदार नितीन भाऊ पवार हे सुद्धा आपल्या माध्यमातून वेगवेगळा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडनं प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत. निश्चितपणे या तालुक्यात मतदारसंघात चांगले काम उभं करण्यामध्ये भाऊंना यश आलेलं आहे आणि आज त्याचीच प्रचिती म्हणून एकमेव ही जी नगरपंचायत होती दादा की जी महाराष्ट्रात मागच्या काळात मोदी लाटेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात होती आणि एकमुखी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असलेली ही कदाचित एकमेव आपली नगरपंचायत आणि या नगरपंचायतीचे नगराध्यक्ष की जे सर्वसामान्य कळवणकरांना अगदी लहान थोरांपासून सगळ्या समाज बांधवांमधनं सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारे नगराध्यक्ष की ज्यांनी या कळवणकरांनी महाराज म्हणून संपूर्ण तालुक्यांनी त्यांना म्हणजे संबोधित केलेलं आहे, ते निश्चितपणे आपल्या पक्षाचा एक दागिना आहे असं म्हटलं तर आपल्याला ते वावगं ठरणार नाही. आज या कळवण शहरात ज्या ज्या वेळेस जे जे काही प्रसंग असतील त्या त्या वेळेस महाराजांनी सगळ्या कळवणकरांना बरोबर घेऊन निश्चितपणे या विकासासाठी एक पाऊल पुढे टाकलेला आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये काम करत असताना निश्चित आपल्याला या ठिकाणी बळ मिळत असतं. दादा, मी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी काही विनंती करणार आहे. बरेच प्रश्न आपले शंभर टक्के मार्गी लागलेले आहेत. मला ही सुद्धा जाण आहे की तुम्ही नाशिकमध्ये आलात आणि तुम्ही कांदा प्रश्नावर जाणून घेणार नाहीत असं होऊ शकत नाही. आमच्यापेक्षा शेतकऱ्यांपेक्षा तुमच्या भावना, तुम्हाला त्या शेतकऱ्यांची जी काही नाळ समजलेली आहे त्याचाच एक भाग म्हणून आपण दळवटला भाऊंच्या घरी आज व्यापाऱ्यांसमेत शेतकऱ्यांसमेत कांद्या प्रश्नाची चर्चा सुद्धा केलेली आहे. माझी तमाम कळवणकरांच्या वतीने आपणास विनंती राहील दादा की कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांचा प्रपंच चालणारं हे पीक आहे, शेतकऱ्यांचा एक आत्मा म्हटला तर कांदा झालेला आहे. आणि मागच्या काळात आपण अगदी केंद्रीय कृषी मंत्री, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल साहेबांना सुद्धा सांगितलेलं आम्ही ऐकलं, कुठल्याही परिस्थितीत या कांदा पिकावरती हस्तक्षेप होणार नाही दादा, याच्यासाठी आपल्याला लक्ष घालावं लागणार आहे. या ठिकाणी आमचे जरी काही कामं झालेले आहेत दादा, तरी अजून बरेच कामं करायचे आहेत. त्यासाठी मी आई भगवतीस प्रार्थना करेल की पुढच्या काळात या महाराष्ट्राचं नेतृत्व करायची आपल्याला आई भगवती शक्ती देवो आणि त्यामध्ये तुमचा शिलेदार म्हणून आमचे भाऊ तुमच्याबरोबर त्या ठिकाणी एक मोठी जबाबदारी पेलो या ठिकाणी ही या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करेल दादा. दादा, खरं जर सांगायचं तर आपण दिलेले सगळे शब्द खरे ठरवणारे नेतृत्व आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षात आम्ही बघतो आहोत, जे होईल तेच आपण बोलतात. अगदी सणाच्या दिवशी दादा आम्हाला तुम्ही पंधरा सोळा जानेवारीच्या दिवशी मुंबईला बोलवलं आणि आठ वाजता मंत्रालयात हजर राहून दादा तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेतलं. म्हणून आमच्या ओतूर खोऱ्यातील सर्व शेतकरी बांधव सुद्धा या ठिकाणी आपला सत्कार करू इच्छित आहेत. निश्चित तो पण आपण स्वीकारावा. जसं आता अण्णा बोलले की भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आपण आलात, गडावरती जो शब्द दिला ब्याऐंशी त्र्याऐंशी कोटी दिल्याचा तुम्ही तुमच्या पुढच्या सोमवार मंगळवारी तो सुद्धा पूर्ण केला. हे सगळं चालत असताना दादा या ठिकाणी निश्चितपणे मी सांगेल की तुम्हाला आमदार नितीन भाऊंसारखं ज्यांनी कैलासवासी दादांचे कारकिर्दीपासून लहानपणापासून हा मतदारसंघ जवळून बघितलेला आहे, एवढी तळमळ असलेला कदाचित तुम्हाला त्रास देणारा दुसरा आमदार नसेल अशी सुद्धा भावना या ठिकाणी माझी आहे. आमची छोटीशी विनंती आहे की तरुणांसाठी भाऊंचे स्वप्न आहे की या ठिकाणी एम I D C यावी दादा, त्याच्यात सुद्धा आपण लक्ष घालावं. वेळोवेळी तुम्ही आमच्या पाठीमागे भक्कम आहातच. हा सगळा मतदारसंघ, ही सगळी जनता दादा आपल्यावर खूप विश्वास ठेवून आहे. निश्चितपणे तुमच्यावरती आमचा पूर्णपणे भरोसा आहे. या कळवणच्या विठ्ठल मंदिर किंवा या पंचवटीमध्ये आपण आलात, तुमच्या या आपल्या हातून या इमारतीचं या ठिकाणी उद्घाटन केलं. मी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांना सुद्धा शुभेच्छा चिंतेल. आपल्याला सुद्धा आई भगवती प्रचंड असं यश देऊन या महाराष्ट्राच्या सर्वोच्च स्थानी बसावं ही अपेक्षा व्यक्त करेल आणि थांबतो दादा. जय हिंद, जय महाराष्ट्र.